नमस्कार मंडळी, आज मी इथे बनवत आहे जे खास करून मुलींना आवडणारा पदार्थ, बघता क्षणी तोंडाला पाणी येतं, ते आहे पाणीपुरी. चला तर ती कशी करतात ते बघूया. इथे मी 7 ते 8 बटाटे उकडायला ठेवले. इथे वटाणे घेतले आणि थोडेसे हरभरे घेतले, ते उकडून घेते. इथे मी गोड पाणी बनवत आहे, त्यासाठी मी चिंच, गूळ आणि पेंड खजूर घेतली. त्यातल्या बिया काढल्या आणि ते शिजवायला ठेवले. त्याचा आपल्याला गर छान बारीक काढून घ्यायचा आहे. चिंच, गूळ आणि पेंड खजूर आपल्या तिन्हींचं प्रमाण मी छोटी वाटीने सेम घेतलं आहे. ज्याला जास्त आंबट लागत असेल थोडी चिंच जास्त घ्यायची. पेंड खजूरच्या बिया काढून घ्यायच्या. आता हे शिजवायला ठेवते, तोपर्यंत मी इकडे पुदिना भरपूर घेतला आहे, भरपूर कोथिंबीर, त्याच्यामध्ये अद्रक, मिरची हे मिक्सरला बारीक लावून घेते. याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं किंवा तुम्ही बर्फ पण टाकू शकता, तो हिरवा कलर राहण्यासाठी. इथे आपली पेंड खजूर आणि चिंच शिजली आहे, त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलं, छान लालसर कलर येतो त्याला. बघा किती छान गाळ शिजली ती. आता ही थोडीशी थंड होऊ देते. गॅस मी बंद केला, थंड झाली. आता हे बारीक चाळणी गर काढून घेते मी. बघा माझ्याकडे मोठी जाड चाळणी होती, त्याच्यामध्ये टाकून मी गर काढला मी त्याचा. त्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकून पण भरपूर तयार करू शकता, पण मी असा घट्ट गर ठेवणार आहे त्याचा, म्हणजे जसा लागला तो तसा घेता येतो. इथे मी पुदिना तो बारीक करून घेतला होता ना, तो पण चाळणीमध्ये गर काढून घेते. ते पाणी म्हणजे जाड जाड काड्या असतात ना, त्या निघून जातात त्याच्या, ते आपल्या तोंडामध्ये अडकत नाही, काही नाही. चमच्याने हळूहळू असं बारीक काढून घ्यायचं त्यातला गर. तुम्हाला किती पाणी लागतं त्याच्यामध्ये ॲड करायचं. मी ते 10 जणांची पाणीपुरी बनवत आहे. बघा इथे माझं छान आंबट गोड पाणी तयार आहे. यामध्ये मी ते गोड गर काढलेला होता ना, तो पण याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. याच्यामध्ये मी पाणीपुरी मसाला, काळं मीठ आणि चाट मसाला हे तिन्ही टाकते एक एक चमचा, म्हणजे छान चव येते काळ्या मिठाने. आणि मी जे गोड गर काढलेला आहे आंबट गोड, तो याच्यामध्ये 3 ते 4 चमचे ॲड करते. तुम्हाला किती गोड लागते किती नाही त्याप्रमाणे त्याच्यामध्ये चमच्याने ॲड करायचं.
इथे मी बटाटे शिजवून घेतलेत. आता इथे बारीक कांदा चिरला आहे, शिजलेले बटाटे, त्यासाठी कोथिंबीर, वाटाणे आणि हरभरे मी बारीक करून घेतले. आता हे सगळं मिक्स करते. याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला आणि काळं मीठ टाकले. हे सगळं मिक्स करून घेतले. भरपूर कोथिंबीर टाकले. तयार आहे पाणीपुरी. तुम्ही नक्की घरी करून बघा. Like करा, Subscribe करा.